मुलांनो, चला तर आपण आज फूल, पान, काड्या आणि दगड यांचा वापर करून बेरीज ही संकल्पना शिकणार आहोत, बरोबर? तर ओ मला सांग, हे पानं किती आहेत आणि हे किती आहेत?
तीन, चार,
मग ह्या दोघांची बेरीज कर बरं, मोज बरं किती आहे?
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
बरोबर. ह्या दोघांची बेरीज किती आली?
सात,
सात. हम्म. मला सांग, हे पान, हे फुलं किती आहेत?
दहा,
फुलांच्या पाकळ्या आहेत, बरोबर? किती आहेत हे?
दहा, दहा,
आणि इकडे किती आहेत? तर ह्या दोघांची बेरीज सांग बरं किती येईल?
वीस.
वीस. कसं बरं सांग तर, मोज बरं.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस,
हं. वीस, बरोबर. या दोघांची बेरीज किती आली?
वीस.
वीस. मला सांग, हे दगड किती आहेत?
चार,
चार. आणि इकडे किती आहेत?
पाच,
पाच. ह्या दोघांची बेरीज कर बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
ह्या दोघांची बेरीज किती आली?
नऊ,
नऊ. ह्या काड्या किती आहे?
पाच, पाच, पाच.
आणि ह्या वरच्या? ह्या दोघांची बेरीज करा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
दहा, बरोबर. ह्या दोघांची बेरीज किती आली?
दहा.
अशा पद्धतीने आपण फूल, पान आणि दगड, काड्या यांचा वापर करून बेरीज ही संकल्पना शिकलो. हं?